सुमारे नव्वद आयकर अधिकाऱ्यांनी बुधवारी पहाटे सहा वाजता सुरू केलेली सात बड्या व्यक्तींची तपासणी चौतीस तास उलटले तरी सुरूच आहे. उलट गुरुवारी रात्री मुंबईहून दहा आयकर अधिकाऱ्यांचे आणखी एक पथक सोलापुरात दाखल झाले आहे. आपटे ज्वेलर्स आणि त्यांचे व्यावसायिक भागीदार वेणेगुरकर, कोळी हेरिटेजचे मनोज शहा, किमया कन्स्ट्रक्शन्सचे समीर गांधी, सराफ व्यापारी नारायण पेटकर आणि ॲडव्होकेट उमेश मराठे यांच्याकडे गुरुवारी दुसऱ्या दिवशीही तपासणी करण्यात आली. आज शुक्रवारीही तपासणी होऊ शकते, असे विश्वसनीय सूत्रांनी सांगितले. ज्वेलरी व्यवसाय, बांधकाम किंवा रिअल इस्टेट, सावकारी, फायनान्सिंग, कृषी उत्पन्न व्यवहार या क्षेत्रातील बिननोंदणी व रोखीचे व्यवहार, unaccounted stock, loan cash trails अशा जोखीम निर्माण करू शकणाऱ्या बाबींची सध्या आयकर पथके पडताळणी करत आहेत. त्यात संगणक, लॅपटॉप, हार्ड डिस्क, मोबाईलमधील chat, photo, email, backup data तपासला जात आहे. सोशल मीडियातून झालेल्या व्यवहारांची तपासणी आणि त्यांच्या जीवनशैलीचे विश्लेषणही केले जात आहे. याशिवाय चौकशीतील प्रत्येकाचे bank statements, cashbook, ledger, vouchers, चलने, स्टॉक रेकॉर्ड्सचीही तपासणी करण्यात येत आहे. कोणी अनावश्यक रोखीने व बिननोंदणी व्यवहार किंवा फक्त बँकिंग चॅनेलमधून व्यवहार केले आहेत का, याचीही कसून तपासणी सुरू असल्याचे सूत्रांनी सांगितले. तब्बल शंभरहून अधिक अधिकारी या तपास कामात गुंतले आहेत. दरम्यान अजूनपर्यंत चौकशी सुरू असलेल्यांपैकी कोणी किती कर चुकवला याबाबतची माहिती समोर आलेली नाही. केंद्र सरकारने चालू आर्थिक वर्षात मोठ्या प्रमाणात कर सवलती जाहीर केल्या आहेत. त्यामुळे निर्माण झालेल्या महसुली तुटीच्या भरपाईसाठी अंमलबजावणी संचालनालयाने कारवाया वाढवल्या आहेत. एकूणच नव्या फायनान्स ॲक्टनंतर प्राप्तिकर विभागाने ठिकठिकाणी छापेमारी सुरू केली आहे. त्याचाच एक भाग म्हणून सोलापूर शहरातील बांधकाम व सराफ व्यावसायिकांची, त्यांच्या भागीदारांच्या व्यवहाराची तपासणी केली जात आहे. आता जेवढा कर चुकवला त्यावर दोनशे टक्के दंड व व्याज लावून त्यांना डिमांड चलन दिले जाणार आहे. त्यानुसार त्या व्यावसायिकांना काही दिवसात ती रक्कम भरावीच लागेल, असेही अधिकाऱ्यांनी सांगितले.
हा आपला हक्काचा चॅनल एजी न्यूज, संपादक Ambadas Gajjam या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. संपर्क चौऱ्याण्णव ब्याण्णव सदोतीस अडुसष्ट ब्याण्णव.